छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठरा ते तीस वयोगटातील स्वयंरोजगाराची आवश्यकता असलेल्या गरजवंत मुलांसाठी दोन महिने कालावधीचे मोफत निवासी कौशल्य प्रशिक्षण व रोजगार मेळाव्याचं आयोजन कैलास शिल्प सभागृह येथे करण्यात आलं होतं.
यावेळी पोलीस अधीक्षक यांनी प्रस्तावना करताना सांगितले की रोजगारभिमुख असे स्किल्ड बेस्ड श्रेणीतील प्रशिक्षण आजच्या युवक युवतींना मिळत नाही. त्यामुळे त्यांना वेळेत नोकरी उपलब्ध होत नसल्याने त्यांचा बराचसा वेळ हा मोबाईलवरील सोशल मीडियावर घालवला जातो. यातून ते सोशल मीडियाच्या आहारी गेल्याने आजची तरुणाई ही भरकटली जाते. याचा फायदा हा समाजकंटकांद्वारे घेतला जाऊन समाज विध्वंसक अशा घटनांमध्ये तेढ निर्माण करण्याच्या वातावरणात त्याचा उपयोग केला जातोय. त्यामुळे जिल्ह्यातील बेरोजगार सुशिक्षित तरुण मुलांना स्किल्ड बेस्ड प्रशिक्षण देऊन त्यांना चांगल्या नोकरीची संधी उपलब्ध करून देण्याचा हा मानस विशेष पोलीस महानिरीक्षक यांचा आहे. तसेच या प्रसंगी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी तरुण तरुणींशी संवाद साधताना त्यांच्या भूतकाळातील आठवणींना उजाळा देत त्यांच्या प्रारंभिक जीवनात कुशल कामाचे प्रशिक्षण नसल्याने त्यांना एका कंपनीमध्ये हेल्परचं काम मिळाले होते. टेक्निकल ज्ञान नसल्याने सिनियर फिटर हा कायम कामात चुका शोधून बोलायचा, तसेच लंच टाइममध्ये टूल बॉक्स पासून दूर जाऊ देत नसत. अशा परिस्थितीत सुद्धा संयमाने स्वतःच्या कामाप्रती प्रामाणिक राहून काम केल्याने त्याच कंपनीत नंतर सन्मानाने चांगले काम मिळाले होते. असे प्रशिक्षण घेताना मुलांचा आत्मविश्वास कमी पडतो, त्यामुळे त्यांच्यात कुवत असून सुद्धा त्यांना काम मिळत नाही. म्हणूनच आत्मविश्वासाने कोणत्याही गोष्टीला सामोरे जा, मिळालेल्या संधीचं सोनं करून उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करा, असा मोलाचा सल्ला त्यांनी दिलाय.
आज छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथम जे इन्स्टिट्यूट आहे त्यांची पेस अकॅडमी आहे खुलताबाद यांच्याबरोबर आम्ही एक योजना सुरू केलेली आहे. त्याचा पहिला टप्पा हा वीसशे चोवीसमध्ये झाला होता, ज्यामध्ये काही जे अठरा ते तीस वयोगटातील दहावी पास असलेले मुलं आणि मुली यांना विशिष्ट प्रशिक्षण देऊन त्यांच्या नोकरीच्या त्यांना ॲव्हेन्यूज ओपन करण्याचा हा एक प्रयोग होता. त्याचा दुसरा टप्पा आम्ही काल पुन्हा घेतला. सदरच्या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पा पालकमंत्री माननीय शिरसाट साहेब हे स्वतः हजर होते. सदरची जी संकल्पना आहे ती आमचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा साहेब यांनी मांडली होती आणि त्याच्या अनुसरूनच हा आमचा कार्यक्रम घेतला होता. काल जवळपास साडेपाचशे विद्यार्थी वेगवेगळ्या वयोगटातील आणि वेगवेगळ्या तालुका मधून आले होते आणि त्यापैकी जवळपास एक तीस एक मुलांनी एनरोल केलंय आणि त्यांची ट्रेनिंग सुद्धा दोन महिन्याची ट्रेनिंग आम्ही सुरू करणार आहोत.
या मागचा उद्देश काय सर?
यामागचा मुख्य उद्देश असा आहे की येथील जे मुलं आहेत ते चुकीच्या मार्गावर न जावं. विशेष म्हणजे भारतवर्ष इतका पुढे जात आहे, परंतु ट्रेंड मॅनपॉवर नसल्यामुळे त्यांना योग्य तो एम्प्लॉयमेंट जनरेशन मिळत नाही किंवा त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत. आज इंडस्ट्रीजमध्ये असो, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री असो किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक असे रोजगारच्या संधी उपलब्ध आहेत, परंतु ह्या मुलांना जर योग्य ट्रेनिंग दिलं तर त्यांना ताबडतोब पिकअप केलं जातं. या उद्देशानेच विशेष करून अशा ठिकाणी जिथं क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज जास्त आहेत किंवा जिथं डेव्हलपमेंट कमी आहे, अशा ठिकाणी आम्ही टार्गेट करून इथल्या मुलांना आम्ही शिक्षण किंवा प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.